पुढच्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजे बरोबर चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील. सगळ्यांचं लक्ष हे पालघर लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल यावर चर्चा सुरू आहेत. तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. आम्ही आत्तापर्यंत जे अंदाज वर्तवले ते सगळेच्या सगळे खरे ठरले. म्हणजे तीन महिन्यांपासून आम्ही वेगळे वेगळे अंदाज वर्तवत होतो. तुम्ही याच चॅनलवर ते पहा, ते सगळेच्या सगळे खरे ठरले. म्हणजे आतापर्यंत नऊ अंदाज वर्तवले होते, ते नऊच्या नऊ अंदाज खरे ठरलेले आहेत. आठ मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी MASHAL हे वृत्तपत्र सुरू झालं, तेव्हापासून आतापर्यंत आम्ही वर्तवलेले अंदाज हे पंच्याण्णव टक्के खरे ठरलेले आहेत. पाच टक्के हे अंदाज चुकलेले आहेत. त्यामागचं कारण की वेळेवर राजकारण बदलणं, शेवटच्या रात्री काहीतरी वेगळ्या घडामोडी घडणं आणि त्याच्यामध्ये पाच टक्के अंदाज हे चुकलेले आहेत. तर पंच्याण्णव टक्के अंदाज खरे ठरल्याने सर्वांचं लक्ष हे MASHAL चॅनलकडे असतं की MASHAL चॅनल या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल याचा अंदाज काय सांगणार आहे. खरं तर साही विधानसभा मतदारसंघ जे आहेत पालघर लोकसभा मतदारसंघातले, त्याचं विश्लेषण आपण याच चॅनलवर केलेलं आहे. ते जर तुम्ही नीट जर बघितलं, ऐकलं तर तुम्हीच अंदाज वर्तवू शकता की नक्की कोण आणि कसं जिंकेल. आज आपण दहावा अंदाज जो भिवंडीचा वर्तवला, त्याच्यानंतर आता हा अकरावा अंदाज हा आपण पालघरचा वर्तवणार आहोत. हे दोन अंदाज आपले खरे ठरतात का खोटे ठरतात हे आपल्याला चार जूनला कळेल. म्हणजे अकरापैकी नऊ अंदाज खरे ठरलेले आहेत, हे दोन अंदाज हे चार जूनला आपल्याला कळतील. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर हेमंत सवरा हे विजयी होतील, ते पहिल्या क्रमांकावर असतील. भारती कांबळी या दुसऱ्या क्रमांकावर असतील, तर तिसऱ्या क्रमांकावर राजेश पाटील हे असतील. तुम्ही जर सहाच्या सहा विश्लेषणाचे भाग जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल या सर्वांना कशी आणि किती मतं मिळतील. म्हणजे आजपर्यंत सर्वजण सांगतायत की भारती कांबळी यांचा विजय निश्चित आहे, कारण त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळालेला आहे. ते खरंही आहे, मात्र नियोजन नसल्याने आणि नेतृत्वाचा अभाव असल्याने, असे अनेक कारण आहेत, त्या कारणांमुळे भारती कांबळी या मागे राहिलेले आहेत.
निवडणुकीला सुरुवात होण्याच्या आधी म्हणजे एक वर्षापासून आम्ही राजेंद्र गावित यांच्याकडनं MASHAL मीडिया हाऊसला सर्वेचं काम मिळालं होतं. त्याच्यानंतर ती मोठमोठ्या चॅनल्सनी मशालला MASHAL मीडिया हाऊसला सर्वेचं काम दिलं होतं. आम्ही आतापर्यंत सात सर्वे केलेत आणि जवळपास एकशे बावन्नच्या वर हे रिपोर्ट प्रसिद्ध केलेले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघ अक्षरशः आम्ही पिंजून काढलेला आहे. त्या मतदारसंघातली खडाना खडा माहिती आहे, म्हणजे नेमकं काय घडलंय, कसं घडलंय सामान्य मतदारांना ते माहीत नसतं, पक्षाच्या कार्यकर्त्यांना ते माहीत नसतं. त्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही माहीत करून घेतल्या होत्या आमच्या सोर्सच्या माध्यमातून. आणि त्यामुळं म्हणजे जे लढाईत नाही आता सांगत होते हेमंत सवरा तिसऱ्या क्रमांकावर जातील असं सांगतायत, बरेच लोक राजेश पाटील आणि भारती कांबळी यांचीच लढत होईल सांगतायत. आता ज्या काही अंतर्गत गोष्टी घडल्यात त्या गोष्टी ते सोर्स आमच्याकडे असल्याने आम्ही सांगतोय की पहिल्या क्रमांकावर हे हेमंत सवरा असतील. भारती कांबळी यांना खरोखर संधी होती, मात्र कुठल्याही प्रकारचं निवडणुकीचं नियोजन नव्हतं. निवडणुकीचा आत्मा बूथ बांधणी असते, ती बूथ बांधणी केलेली नव्हती. शिवसेना ही फुटलेली होती, त्यांच्याबरोबरचे जे सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले जे होते त्यांनी प्रामाणिकपणे जरी काम केलं असलं तर त्यांची काही मर्यादा होती, त्यांना त्या मर्यादा पलीकडे ते काम करू शकत नव्हते. त्याचबरोबर ज्या पद्धतीने निवडणूक लढवण्यासाठी नेतृत्व खंबीर लागतं ते नेतृत्व नव्हतं. निवडणूक लढायची म्हणून लढली गेली. जसं भाजपकडे रविंद्र चव्हाण हे पालकमंत्री इथे येऊन ठाण म्हणून बसले होते आणि निवडणुकीची सूत्र पूर्ण हातामध्ये घेऊन त्यांनी सगळ्यांना कामाला लावलं होतं, तसं नेतृत्व नव्हतं. वेळेवर रसद पुरवली गेली नाही. लेना बँकची देना बँक झाली असती तर चित्र वेगळं असतं. आम्ही नेहमी सांगतो की मातोश्री ही फक्त लेना बँक आहे, त्यांना घ्यायची माहिती आहे, द्यायची माहिती नाही. हा मतदारसंघ जिंकत होते, त्यांनाही माहित होतं, सगळ्यांनाच माहित होतं. इथे जर हात सैल सोडला असता, इथे जर पूर्ण यंत्रणा राबवली होती, रसद पुरवली असती, तर इथे हेमंत सवरांचा पराभव हा निश्चित होता. कारण भारती कांबळी यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळत होता. मात्र तसं काही झालं नाही आणि इथे हेमंत सवरा यांना लॉटरी लागलेली दिसते. राजेश पाटील जर उभे नसते तरीही भारती कांबळी या जिंकल्या असत्या. राजेश पाटील म्हणजे बहुजन विकास आघाडीची मतं ही कितीही भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न असता तर ती वळली नसती, ही सगळी मतं ही भारती कांबळींकडे गेली असती. तीन वेळा आधीच्या त्या तीन निवडणुका झाल्या, दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा उमेदवार उभा राहिला म्हणून भाजपचा उमेदवार निवडून आला. दोन हजार एकोणीसची परिस्थिती ही वेगळी होती, कारण तिथे बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला सगळ्यांनी पाठिंबा दिला होता आणि तरीही ते हारले होते. बहुजन विकास आघाडी वसई तालुक्यामध्ये बऱ्यापैकी काम करते, पण त्या वसई तालुक्याच्या बाहेर जे सात तालुके आहेत तिथे मात्र त्यांना हार पत्करावी लागते, कारण ते कधीही तिकडे ढुंकून बघत नाही. आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यांचा उमेदवार नेहमी हारतो, पण तो हारताना प्रतिस्पर्धी उमेदवाराला विजयी करून जातो, म्हणजे भाजपच्या किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला विजयी करून जातो. आणि म्हणून आतापर्यंत जर आपण बघितलं तर आधीच्या तीन आणि ही चौथी ही निवडणूक ही महायुतीनेच जिंकलेली आहे आणि ती महाविकास आघाडीमुळे विकडली. महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीने जी यंत्रणा राबवायला पाहिजे होती, म्हणजे मागच्या वेळेस जसं हितेंद्र ठाकूर यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला तो प्रकार व्हायला पाहिजे होता, किंवा हितेंद्र ठाकूर यांनी भारती कांबळीला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, तर इथे भाजप हरू शकली असती, नाहीतर भाजप हारणार नव्हती हे सगळ्यांना माहित होतं. इथे रविंद्र चव्हाण हे किंग मेकर ठरताना दिसत आहेत. हेमंत सवरा यांना तिकीट घेऊन, म्हणजे राजेंद्र गावितांचं तिकीट कापायचं आहे विद्यमान आम खासदारांचं, आणि वेळेवर हेमंत सवरा यांना तिकीट द्यायचं आहे आणि त्यांना जिंकून आणायचं आहे, ही खूप मोठी जबाबदारी रविंद्र चव्हाण यांच्यावर होती. त्यांनी पद्धतशीर नियोजन केलं होतं. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी बूथ बांधणी चांगल्या प्रकारे केली होती. वर्षभर आधीच त्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यालय उभारून कामाला सुरुवात केली होती. अनेक खेळी त्यांनी खेळल्या आणि त्या यशस्वी केल्या. ठाकूरांना धोबी पछाड दिला, सर्वांना कामाला लावण्यात यश मिळवलं. अगदी शिंदे सेना असेल किंवा इतर मित्र पक्ष असतील त्यांचीही कामगिरी उंचवणारी होती, त्यांच्याकडून काम करून घेतलं गेलं. शिवसेनेचा खूप मोठा फायदा हा भाजपला झालेला दिसतोय. सहकारी ज्या सगळ्या पक्ष संघटना होत्या, संस्था होत्या, त्या सगळ्यांनी बऱ्यापैकी भाजपला मदत केली, किंबहुना ती करायला लागली, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केली. सरकारी यंत्रणांचा यथेच्छ वापर केला, ठेकेदारांना हळू दिलं नाही, बिल्डर सगळे कामाला लावले, पैशांचा अक्षरशः पाऊस पडला. म्हणजे अगदी त्याचे व्हिडिओ निघेपर्यंत, ते व्हायरल होईपर्यंत पैसा वाटला गेला आणि त्याचा बऱ्यापैकी इफेक्ट हा जाणवला. कारण पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड गरिबी आहे, अज्ञान आहे, मोठ्या संख्येने गरीब मतदार आहे आणि तो बऱ्याच अंशी विकला जातोय, पैशावर सगळं काम चालतंय. हे सगळं माहीत असतानाही जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांनी हात आखडते घेतले आणि लोक आपल्याला सहज निवडून देतील असं त्यांना वाटलं होतं. मात्र त्याचाच फायदा भाजपने इथे घेतलेला दिसतोय. भाजपला प्रचंड विरोध होता, म्हणजे खरं तर आदिवासी समाज त्यांच्या विरोधात होता. मणिपूर घटनेचे पडसाद पालघर लोकसभा मतदारसंघात उमटले होते.
नऊ ऑगस्टला मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला होता आणि तेव्हाच निर्णय फिक्स झाला होता की आता इथे भाजपचा कोणी निवडून येणार नाही. पण ती परिस्थिती बदलली. वाढवणचा विरोध हा प्रचंड होता, म्हणजे कोणत्या परिस्थितीत भाजपला मतदान होणार नाही की भाजपचा उमेदवार पडेल अशी परिस्थिती होती. पण शेवटच्या दिवसामध्ये वाढवणचा मुद्दा कुठे गेला, म्हणजे आम्ही मागच्या एका भागात बोललो की वाढवणमध्ये जादू झाली. तर ही जादू काय झाली, कुणी केली, कशी केली, हे वाढवणकरांना सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच वाढवणचा मुद्दाही तिथे काही चालला नाही. मुस्लिम कार्ड चालवलं गेलं, ख्रिश्चन कार्ड चालवलं गेलं, मात्र हे कार्ड चालवल्याने हिंदू जागृत झाला. ते मोठ्या संख्येने अल्पसंख्याक मतदानाला उतरले आणि त्या रागापोटी हिंदूही एकत्र झाला आणि हिंदूंनीही भाजपला अगदी उचलून धरलं. जी संधी भारती कांबळींना मिळायला हवी होती ती संधी हातातून गमावली, ते याच्याचमुळं की त्यांना बरोबर घेतलं आणि सोडून दिलं. त्यांच्या बरोबर राहून त्यांना बरोबर घेऊन जी गणितं मांडायला पाहिजे होती, मतदान वाढवायला पाहिजे होतं, मतं मल्टिप्लाय करायला पाहिजे होती, तो काही प्रकार हा शिवसेना उद्धव गटाला करता आलेला नाही. त्यांची गणितं हवेत राहिली आणि त्यांना वाटत होतं मोठ्या संख्येने आपल्याला मतदान लोक करतील. परिस्थिती तशीच होती, लोक बिन पैशाने काम करत होती. तिथे जर थोडासा पैसा टाकला असता तर बरोबर असलेल्या येणाऱ्या संघटना संस्था यांना आता वापर करून घेता आला असता, जो रविंद्र चव्हाण यांनी केला, तर इथलं चित्र जे आहे ते वेगळं असतं. ते भारती कांबळी या खूप कमी मतांनी पराभूत होती. म्हणजे खूप चांगली टप, चांगली टक्कर, चांगली लढत ही त्यांनी दिलेली आहे. मात्र तरीही त्यांना इथे पराभव पत्करावा लागतोय असं मशालला वाटतंय. हा मशालचा अंदाज आहे. चार जूनला याच्यामध्ये खरं काय खोटं काय हे कळेल. आता तरी आमच्या मताप्रमाणे असं दिसतंय की हेमंत सवरा यांना लॉटरी लागली आहे. पालघर जिल्ह्यावर पुन्हा एकदा भाजपने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे आणि रविंद्र चव्हाण हे किंग मेकर ठरलेले आहेत.